नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा नुकताच प्रोमो आपल्यासमोर प्रदर्शित झाला आहे. या प्रोमोमध्ये आपल्याला असं दाखवण्यात आलं आहे की नंदिनी ही जीवाला पत्र देत म्हणते की हे घ्या तुमचे पत्र. गेल्या वेळेस हे पत्र वाचून प्रकरण डिवोर्सपर्यंत गेलं होतं काय, हे आपण वेगळं हो वगैरे वगैरे. हे ऐकून जीवाला आश्चर्याचा धक्का बसतो आणि पत्र देऊन नंदिनी तिथून निघून जात असते. तेव्हा जीवा म्हणतो थांब. तेव्हा जीवा म्हणतो की चुकीचं पत्र वाचलं होतं. तेव्हा नंदिनी ही मनोमन खूपच आनंदित होते आणि आश्चर्याने विचारते, चुकीचे पत्र? जीवा तिला थांबत म्हणतो की एक मिनिट, म्हणजे तुला डिवोर्स नको होता? तेव्हा नंदिनी ही आश्चर्याने जीवाला विचारते, म्हणजे तुम्हालाही डिवोर्स नकोय? तेव्हा दोघंही एकमेकांकडे पाहत राहतात. तर मित्रांनो, नंदिनी आणि जीवामधील गैरसमज दूर होणार का हे पाहणं अत्यंत उत्सुकतेचं ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.